Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता. नंतर आपण आता पै पै चाललेलो आहे तिकडे. आपल्याला पुसायला पाणी बदलायला जायचे. त्यानंतर आपल्याला तिकडे झेंडूत एक गाडी फसली, तेवढे आपल्याला तिकडे जायचं आहे पाहायला. त्यानंतर आपण आता पै पै चाललेलो आहे. गाडी मरगड काढलेली तरी पण लय हाल होते, गाडी लय सटक, त्याच्यामुळे आपण पै पै चाललेलो आहे आता रोड. बघू शकतो. त्यानंतर आपण पाणी आता बंद केलं. त्यानंतर आपण एका सरी लावून आता तिकडे चाललेलो आहे आपण आता इकडे. इकडं हे बघू शकतो, ऊस आपण भिजलेला आहे एवढा एवढं. इकडं आपण दोन तीन सर राहिले, तेवढे भिजायचे आता. बघू शकतो. त्यानंतर पाणी बदलून आपण आपली एवढी कॅशबोची बाटली होती तेवढं आपल्या तिकडे घेऊन जायचं. त्यानंतर आपल्याला त्याचा स्प्रे घ्यायचा आहे आता टोमॅटोला आपला. आजच आपण कॅल्शियम बोरॉनचा स्प्रे घेतल्यानंतर आता दोन तीन दिवसानंतर ही कॅशबो घ्यायची. ह्याच्यात कॅल्शियम बोरॉन सगळं आहे. मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर पाणी बदलून आलं. त्यानंतर आपण आता इकडं टोमॅटोच्या वावरामध्ये आलो, पण पाऊस पण झाला होता. त्यानंतर आपण आत्ताच इकडं मागं बघू शकतो, तिथं ढिगले ढिगले तिथं तिकडं कापून ठेवलेलं आहे आपण आता. त्यानंतर आपल्याला आता धुडकावून बांधायचं आहे आपल्याला गिन्नी गवत आणि घास. ऊन पडलंय, पाऊस चालू आहे. इंद्रधनुष्य उगलाय तिकडून. तर बघू शकते आता आत्ता पाऊस झाला होता. त्यानंतर बघू शकते त्यानंतर लगेच आता किती ऊन पडलेलं आहे कडक. त्यानंतर डबल आता पाऊस येण्याची शक्यता इकडून बघू शकते. त्यानंतर इकडून पण भरपूर आभूळ आलेलं आहे आता. त्यानंतर आपण मोटर चालू केली होती विहिरीच्या, आपण विहिरीवरती बसलेलो आहे. त्यानंतर ऊन पण पडलेलं आहे चांगल्यापैकी. वातावरण कधी बदलू शकतं. मित्रांनो, बघू शकतो विहिरीवर चालू आहे. त्यानंतर आपण आता मोटर चालू करून दिलेली आहे आपल्या तिकडं. त्यानंतर तिथे वायर त्याशी कट झालं जादा पाऊस आल्यामुळे. मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर गठूर घेतलं आहे. त्यानंतर आपण आता चाललो आहे रस्त्याला घेऊन. आत्ता एवढं आपण गठुरं उचललं आहे. त्यानंतर आता डबल आपल्या मम्मीला घरी नेऊन सोडायचं आहे. मग डबल गठुडं न्यायला यायचं आहे. ते बघू शकतो, तिथे मागं आपण गठूर घेऊन चाललेलो आहे रस्त्यावर. मित्रांनो, बघू शकतो, गठुडं आणून टाकलं. त्यानंतर आपल्याला आता गाडी चालू करून गठुडं घरी घेऊन जायचं आहे आता. दम लागलाय लय, जड होतं ते, डबल होतं पाण्यामुळं. मित्रांनो, बघू शकतो, आता मम्मीला आपण घरी आणून सोडले. नंतर आपण आता चाललेलो आहे रानात. मा मोबाईल चार्जिंग लावा एवढं तर.